इथं आल्यावर 1890चे पोस्टर तुम्हाला दिसतील. इथं आल्यावर मम्मीची आठवणी ताजे होऊन गेले ते. मम्मी बोलत होती, हा पिक्चर मी बघितला, तो पिक्चर बघितला. चला मग सांगतो तुम्हाला पुढं काय झालं. अखंड महाराष्ट्राचे कुलदेव छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून आम्ही पुढे निघतो.
तर मित्रांनो, मी ND स्टुडिओमध्ये आलं. मम्मी लई शिवाय देत होती मला. मी म्हणत होती, एवढं तिकीट, एवढं महागं तिकीट आणि काय बघायला काहीच नाही आहे. जसं आम्ही आतमध्ये गेलो बाई, मम्मीने स्टुडिओ वगैरे बघितलं की मम्मीला वाटलं की पैसे वेस्टेज नाही गेले. नंतर आम्ही बघितलं की वीर मुरारी बाजी यांचं शूटिंग चालू होती. मम्मीने लाईव्ह शूटिंग बघितली, मला मनाला खूप बरं वाटलं. आणि इथं बरेच असे पिक्चर झाले तिथं या स्टुडिओला. मला फक्त 300 रुपये लागले. अडल्टमध्ये गेलो होतो मी, ॲक्च्युली ऑफलाईन होतं हे सगळं. मला अत्यंत छान वाटतं मला इथं आल्यावर आणि पैसे नक्कीच माझे चांगल्या ठिकाणी खर्च झाले.
मग मम्मीची रॉयल एंट्री असं वाटून राहिलं सर्कसचा चालू आहे आजूबाजू शेजारी. अरे इथे लोकल ट्रेन आहे आपली, मिनी ट्रेन माथेरानची वाटते. माझ्या मम्मीने विचार, अरे इथं रोल्स रॉयल्स. अरे मम्मी बसली बसत ड्रायव्हिंग करत होती. आम्ही पुढं निघतो. अरे लाईव्ह शूटिंग चालू होती वीर बाजी प्रभू यांची. मम्मीला काय बघायचं होतं, मम्मी स्टार्ट होऊन गेली मजा घ्यायला. मम्मीने मस्त वगैरे शूट वगैरे घेतला मम्मीने. हा को ॲक्टर आहे, याची ओळख परिचय करून दिला होता मम्मीला. आणि हा मेन ॲक्टर इथं बसलेला. ॲक्च्युली आम्हाला फोटो काढू दिला नाही, मम्मी शिव्या देत होती याला. मग आम्ही मम्मी वाट बघत होती की मम्मीला एक शूट करायचं होतं मला एक. मग मम्मी आम्ही पुढं निघतो थोडं. शाही महल आम्हाला बघायला भेटतो. तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करू शकता तुम्ही, हा कुठला सेट वाटतो मला हा. मग आम्ही पुढं घेतो. हा अरे हा बघा, आठवतं काही? सेट बघून तुम्हाला काय वाटतंय? बघितलं तुम्ही सलमान खानचं मूवी प्रेम रतन धन पायो, त्यातला सेट आहे हा. शनिवार वाडा पुण्याचं. पुढं निघतो आम्ही थोडं. हा ह्या महलाचं नाव सांगाल का तुम्ही? कमेंट करा लवकर, बघूया किती लोकांना माहिती आहे.
इथं आल्यावर आई खरंच म्हणली होती की हा खरंच पैसे आपले काय वेस्टेज गेलेले नाही इथं आपले. आणि इथं आल्यावर मम्मी मनापासून खूप आनंदित झाली होती. आणि पुन्हा हा पूर्ण काचेचं महल होतं. मग आम्ही पुढे गेलो थोडं. आणि आठवतं काही पानिपत मूवीचं शूट गाणं झालं होतं इथं. खूप छान असं शीशमहल होता हा. हा एकच मम्मीला खूप छान वाटलं. मग मी काय मजा घेतो यार. मग आम्ही पुढं निघतो आम्ही. मग जोधा अकबरची शूटिंग इथं झाली होती. मम्मीने एक शूट काढला. ही तोप दिसते तुम्हाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू नवीन ठिकाणी.